हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. आजचा वार आहे गुरुवार आणि इथं मी गुरुवारचं सकाळचं रुटीन शेअर करत आहे. तर आज सकाळच्या नाश्त्यामध्ये मी शाबूची खिचडी करणार आहे. तर त्यासाठी मी बटाटा घेतलेला आहे. शाबू रात्रीच भिजण्यासाठी ठेवला होता आणि मग शेंगदाणे इथं मी अगोदर बघून घेते, कारण शेंगदाणे कसं पावसाळ्यात थोडेसे मिसकडे झाल्यासारखे झाले होते, शेंगदाणे ओले होते. तर शेंगदाणे इथं बघून घेतले आणि भाजण्यासाठी टाकले. आणि इथं टोप असे ठेवलेले असतात, दोन तीन टोप आहेत माझ्याकडं. तर भाज्या वगैरे कट करण्यासाठी घेत असते मी. तर दोन बटाटे घेतलेले, तर बटाटा काळा नाही पडावा त्यासाठी मी एक दीड ग्लास पाणी घेतलं आहे आणि इथं मी बटाटा पण कट करून घेणार आहे. शेंगदाणे भाजून झाले होते, भाजायला ठेवले होते आणि शेंगदाणे ह्यावेळेस थोडेसे ओलसर भेटले होते, त्याच्यामध्ये थोडे मिसकडे झाल्यासारखे झाले आहेत. तर थोडेच राहिलेले आहेत पण आता शेंगदाणे. आणि त्यानंतर इथं मी बटाटाचे साल काढण्यासाठी बटाटा साल काढायचं घेतलेलं आहे. आणि सकाळी अगोदर सगळं किचन वगैरे स्वच्छ करून घेतले आणि किचनची फरशी पण सकाळीच माझी साडेआठ वाजताच क्लीन करून झाली होती. आणि म्हणलं चला आपण आता ब्लॉगला सुरुवात करू. तर घरातलं सगळं काम वगैरे उरकून मी तर ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर सकाळचा नाश्ता इथं करून घेते. तर आता काही मुलांची शाळा वगैरे नाही आहे, तर आता कॉलेजच चालू होणार आहे, त्यामुळं इथं तर इतकं सकाळचं पण नाही आहे. तर साडेआठ वाजताच नाश्ता बनवा, साडेआठ पावणे नऊ वाजले असतील नाश्ता बनवाय घेतला होता. त्यानंतर इथं मी बटाटा छान असा कट करून घेतला, पातळ असा बटाटा कट करून घेतला आणि पाण्यातच ठेवलेला आहे. आणि रात्री मी काबुली चणे भिजाई टाकले होते, त्याची पण भाजी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे दुपारच्या जेवणामध्ये. तर आज मला बाहेर पण जायचं होतं, तर म्हणलं पटकन स्वयंपाक उरकून घेऊ सगळा. तर नाश्ता आणि स्वयंपाकाची तयारी मी सकाळचं लवकरच सुरू केलेलं होतं. तर शाबू करण्यासाठी तर मी मिरची चार पाचच भि भाजाय टाकली होती. आणि इथं त्यानंतर शाबू बघा छान असा भिजला होता रात्रभर, तर छान भिजला होता शाबू. आणि नंतर शेंगदाण्याचं कूट मी इथं तयार करून घेतलं होतं. तर शेंगदाणे पण मिक्स करून घेते अगोदर. एका मोठ्या प्लेटीमध्ये मी शाबू सगळा काढून घेतला आणि शेंगदाण्याचं कूट वाटून मिक्स करून घेत असते. तर अगोदर तर जितकं पाहिजे बघितलं तर सगळंच जितकं शेंगदाण्याचं कूट केलं होतं सगळंच मिक्स करून घेतलं आणि मीठ टाकून इथं मिक्स करून घेणार आहे आणि थोडीशी साखर. तर मी असंच शाबू अगोदर सगळं मिक्स करून घेते आणि मग गरम करायला शाबू करण्यात घेत असते. तर तेल पण छान तापलं होतं. त्यानंतर पातळ असा कट केलेला बटाटा आणि छान असा वाफाळून घेतला. तर बटाट्याचा कलर पण बघा असा ला सोनेरी कलर झाला होता. तर छान बटाटा पण शिजलाच होता, तेलातच चांगला वाफाळून घेतला होता. त्यानंतर हे सगळं शेंगदाणे, शाबू, साखर, थोडीशी मीठ चवीनुसार टाकून छान मिक्स करून घेतलेलं, बटाट्यामध्ये मिक्स करून घेतलं. आणि इथं मिरचीचं वाटण मी ग्लासामध्येच करून घेतलं होतं. तर मिरची मी जास्त शाबूमध्ये टाकत नाही.
मला तिखट जास्त शाबू आवडत नाही, त्यामुळे मी सहसा थोडीच मिरची टाकत असते शाबूमध्ये. आणि अशी तर छान सकाळचा नाश्ता खिचडीच करून करणार आहे. तर माझे मिस्टर सकाळीच साडेसात वाजताच उरकून गेले होते त्यांचं, पण बारा साडेबारापर्यंत नाश्ता म्हणजे कधी नाश्ता कधी जेवणच होत असतं. तर येणार होते, तर हे चौघांसाठीच खिचडी केलेली आहे. तर छान खिचडी झाली होती शाबूची आणि मुलांना पण माझ्या शाबूची खिचडी आवडती जास्त, त्यामुळे असं कधीमधी मी सकाळचा नाश्ता वगैरे शाबूची खिचडी पण करत असते. आणि तुमच्यासोबत इथं आज शेअर पण केलेली आहे की शाबूची खिचडी कशी केली आहे. तर बघा अशी छान शाबूची खिचडी करून घेतली. उपवास वगैरे काही नव्हता कुणाचा, पण असंच नाश्त्यासाठी शाबूची खिचडी केली होती. त्यानंतर इथं शाबूची खिचडी करून झाली आणि गॅस बंद करून घेतला आणि थोडा वेळ शाबू झाकून ठेवलेला आहे. आणि कोबीचे पराठे करणार आहे. तर कोबी एक दिवस अगोदरच आणून ठेवला होता, तर छान फ्रेश कोबी होता, तर एकदम असा सुकलेला वगैरे काही नव्हता. तर त्या तर मी संध्याकाळचं काही कट वगैरे करून ठेवलं नव्हतं, म्हणलं सकाळी जेव्हा करायचं तेव्हाच कट कराय करून घेऊ. तर त्यासाठी मी तर आता कोबी पण कट करायला घेतलेला आहे. तर कोबी काय जास्त बारीक कट करायचा नाही आपल्याला, कारण पराठे करायचे आहेत. तर मी जास्त चाकूने बारीक करता येणार नाही, तर मी थोडासा मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यात पण फिरवला तरी पण छान होतो कोबी, असं एकदम बारीक होतो, इतकी पण पेस्ट वगैरे काय होत नाही, होतो मो असा मोठा जसा पाहिजे तसा कोबी पराठ्याला होतो. आणि त्यानंतर इथं मी एक टोपमध्ये कोबी कट करायला घेतलेला आहे. तर कोबी बघा मी असा कट करून घेतलेला आहे, जास्त मोठा पण नाही छोटा पण नाही, असं मीडियम कोबी कट करून घेतला. आणि पोळपाट पण स्वच्छ धुवून ठेवला साईडलाच, म्हणलं आता पराठे कराय वगैरे लागलच. त्यानंतर इथं मी कोबी पण स्वच्छ धुवून घेते आणि चाळण घेणार आहे अशी पुरणाची, त्याच्यामध्येच कोबीचं पाणी नितळण्यासाठी ठेवणार आहे, कारण पाणी नितळलं तर कोबी असं जास्त हे होणार नाही. त्यामुळं इथं मी कोबी स्वच्छ धुवून घेतला आणि पाणी नितळण्यासाठी ठेवलेलं आहे. असं स्वच्छ एकच पाण्याने कोबी धुतलेला आहे, पण स्वच्छ असं मोठ्या भांड्यात घेऊन कोबी धुतलेला आहे. त्यानंतर इथं मी माझ्यासाठी नाश्ता करून घेते म्हणलं, तर सकाळी नाश्ता केला नव्हता, तर आता नाश्ता करायला घेतलेला आहे. तर या तुम्ही पण सगळे नाश्ता करायला. तर अगोदर शाबूची खिचडीचा नाश्ता करून घेतला आणि त्यानंतर इथं मी पराठे करायला पण घेतलेले आहे. तर कोबीचं पाणी सगळं नितळलं होतं आणि आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथं फिरवून घेणार आहे. तर मोठी प्लेट घेतलेली आहे अशी, पीठ मळण्यासाठी पण होईल त्यासाठी. तर एक दोन वेळेस ब एक वेळेस असं चेक करून बघितलं, म्हणजे एक दोन वेळेस चेक कर केलं की कसं वाटलं, तर नव्हतं वाटलं तर आणखी थोडं थोडंसं फिरवून असं छान कोबी तर मी पाहिजे तसा बारीक करून घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि त्यानंतर इथं लसूण, जिरी, ओवा, मिरचीचं पण वाटण करून घेणार आहे. तर इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये बारक्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जिरी, ओवा, लसूण आणि मिरचीचं वाटण पण करून घेतलं आणि मिक्सर पण बंद करून घेतला. आणि आता मिक्सरचं काम झालं होतं माझं, त्यामुळं मी मिक्सर फ्रीजवरच ठेवत असते. तर फ्रीजवर मिक्सर ठेवला आणि त्यानंतर इथं मी लसूण, मिरची, जिरी आणि ओव्याचं वाटण, नंतर कस थोडीशी कस्तुरी मेथी, पांढरे तीळ आणि घरीच केलेली मिरची पावडर आहे ती, आणि कोथिंबीर आणि बेसन, हे सगळं छान आता एकत्र मिक्स करून घेणार आहे. तर पाणी एक ग्लास घेणार आहे, इतकं पाणी नाही लागत पण मी घेतलं एक ग्लास पाणी. तर थोडं थोडंसं पीठ टाकून अगोदर छान इथं मी पीठ सगळं मिक्स करून घेणार आहे. तर असं जितकं लागेल असं तितकंच पीठ मी इथं मिक्स करून घेणार आहे सगळं, थोडं थोडंसंच असं. आणि पाणी काही लगेच मी टाकलं नाही, पहिलं अगोदर कोबीमध्ये पाणी भरपूर असतं, त्यामुळं जितकं पहिलं अगोदर ब अंदाज घेतला की क किती पाणी, आणि थोडं थोडंसं हातावर असा शिताडा देऊन इथं मी पीठ छान असं भिजवून घेणार आहे. आणि ते पीठ सगळं भिजवून झालं, थोडासा तेलाचा हात लावून घेतला आणि एका टोपमध्ये मी पीठ काढून ठेवलं आणि हात स्वच्छ धुवून घेतले, प्लेट पण घासण्यासाठी ठेवली. आणि इथं पराठे करण्यासाठी काय काय लागतं त्याची पण तयारी करून घेतली. गॅस ऑन करून घेतला, तवा तापाय ठेवला आणि इथं पीठ पण छान झालं होतं. तर थोडासा तेलाचा हात लावून आता इथं आणखी एकदा पीठ मळून घेते असं. तर मला बाहेर पण जायचं होतं म्हणून मी पटकन स्वयंपाक पण उरकून घेत होते. भांडे पण जास्त पडू देत नव्हते, का लगेच घासून म्हणजे थोडेसे एक दोन प्लेट होते की लगेच स्वच्छ धुवून ठेवत होते असं. त्या मग जास्त भांडे पण जमा नव्हते झाले माझे, कारण मी जसे पडतील तसे लगेच धुवून ठेवत होते. आणि तर छान असं पीठ टाकून असं फिरवून फिरवून मी पराठा लाटून घेणार होते, घेणार आहे असा. तर असं छान पीठ टाकून असा फिरवून असा पराठा इथं लाटून घेतलेला आहे. आणि तवा तापलं, थोडंसं तेल टाकलं आणि एक पहिला पराठा तर इथं मी आता भाजण्यासाठी शेकण्यासाठी टाकलेला आहे. आणि आता दुसरा पण पराठा इथं मी कराय घेतलेला आहे. तर दुसरा पण पराठा सेम तसाच लाटून घेते. आणि इथं मी उलथनं घेतलेलं आहे. तर भांडे सकाळी स्वच्छ घासून घेतलेले, असं रात्री वगैरे घासलेलं नव्हतं उलथनं, त्यामुळे मी काय आज की स्वच्छ धुतलं नाही, असंच घेतलेलं आहे उलथनं. आणि ते छान असा कोबीचा पराठा खायला पण छान लागतो आणि मुलांना पण आवडतो. कोबीची भाजी केली तरी लवकर संपत नाही, पण असं पराठे केले की लगेच संपतात, त्यामुळे मी कोबीचे पराठे असे करत असते. आणि सोपे पण आहे आणि जास्त हे पण नाही काय, तर पटकन पण होतात. तर इथं माझे सगळे पराठे करून झाले होते, तेच दाखवत होते तुम्हाला. तर एकच पराठा राहिला होता आणि सगळे पराठे करून घेतले.
आणि छान शेकून पण घेतले होते. तर बटर वगैरे तूप पण टाकलं तर आणखी छान लागतात, पण मी आपलं गोड तेलच घेतलं होतं. आणि असे छान पराठे सगळे मी इथं शेकून घेतले आणि झाले माझे पराठे करून सगळे. आणि वॉश बेसिंगमध्ये भांडे पण जमा म्हणजे जास्त नव्हते, पोळपाट बेलणं आपलं आता ते, आणि एकदम असं दोन थोडेशा प्लेटी पण होत्या तर ते पण. आणि किचन पण सगळं स्वच्छ करून घेतला, एक कपडा फिरून घेतला पीठ वगैरे सांडलेलं, आणि तवा खाली ठेवला. आता म्हणलं आता मी तुमच्यासोबत इथं काबुली चण्याची पण भाजी शेअर करणार आहे. तर असं लगेच काबुली चणे तर मी शिजवून घेतलेच होते. त्यानंतर इथं मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं. काबुली चणे छान शिजवून घेतले होते हळद मीठ टाकून, आणि शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर, एक कांदा, एक टमॅटोची पेस्ट करून घेतली होती. तर ही पण तेलामध्ये छान मिक्स करून घेतली. आणि घरची चटणी, थोडंसं धना पावडर आणि सगळं हे छान एकत्र तेलात मिक्स करून घेतलं. थोडंसं मीठ टाकलं, कारण काबुली चणे शिजताना पण मी मीठ टाकलं होतं त्यामुळं. आणि काबुली चणे शिजवून घेतले होते. हे पण छोले पण म्हणतात त्याला, छोलेची भाजी. आणि हे सगळी छान अशी भाजी करून घेतली. जास्त रस्सा नाही केलेला, थोडी अशी हेच ठेवलेली आहे. तर त्याच्यानंतर भाजी तर माझी करून झाली. थोडीशी कस्तुरी मेथी आता वरून मी टाकणार आहे. तर अशी थोडीशी कस्तुरी मेथीने भाज्यांना चव येते, त्यामुळे मी मला आवडती कस्तुरी मेथी अशी भाज्यांमध्ये टाकायला. तर मी अशी टाकत असते कधी असे छोले क-, कुठली पण अशी जर वाटलं मला तर मी भाजीमध्ये कस्तुरी मेथी थोडी टाकत असते. तर छान कस्तुरी मेथी पण टाकून घेतली आणि इथं अशी भाजी करून घेतलेली आहे. आणि इथं माझे पराठे पण करून झाले होते. आणि शाबूची खिचडीचा नाश्ता तर झालाच होता सगळ्यांचाच. तर शाबूची खिचडी तर संपलीच होती. आणि आता ही बघा अशी छान भाजी झाली आणि रसा वगैरे जास्त केला नव्हता. आणि गॅस पण इथं मी क्लीन करून घेतला आणि थोडेसे भांडे होते ते पण घासून घेतले. तर बारा वाजेपर्यंत सगळं काम माझं झालं होतं घरातलं, स्वयंपाक, भांडे, किचन क्लीन आणि मांडणीला पण भांडे लावून घेतले, वॉश बेसिन क्लीन करून घेतला. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं त्यांना thank you. जे माझे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.